गोव्यामध्ये आल्यानंतर आमची गँग बघा.
सरकारी खर्चात दोन शर्ट घेतले सगळ्यांना.
हे सरकारी खर्चाचा कॅशियर, महसूल मंत्री, अर्थमंत्री.
बघा पैसा. सरकारी खात्यातून बॅग घ्यायची घेऊ का?
हे बॉल घ्यायचा आहे का?
हा, फुटबॉल घ्यायचा.
हा, ही बघा.
चला चला.
संदीपला लय भारी दिसतंय. हा, काहींनी फुल घेतलेत, हा मी एकट्यानेच घेतलंय. एकदम जबरदस्त. आम्ही चाललेलो आहे आता कलिंगुट आहे का? कलिंगुट बीचला.
आता फुटबॉल घ्यायचा आहे तिथं पाण्यात खेळायला.
इथं पाठीमागं टॅटू दुकान आहे. इथं बिअर ड्रिंक कॉमन आहे जवळजवळ. हे बघा, I love Goa. Actually ही सुरुवात सिनियर पासून जी स्टार्ट झालंय.
I love Goa.
किनाऱ्यावरती चालले, ही पळतच चालले, जरा एक्सायटेड आहेत. इथं भरपूर लाटा असतात हा. वटे भाऊ बऱ्याचदा म्हणजे वटे पाचवी सहावी वेळ म्हणला सागर. हा, म्हणजे असं संध्याकाळी निघाले, सकाळपर्यंत इथं पोहोच होते, कारण 500-600 किलोमीटर आहे.
एक नंबर कलिंगड बीच. तिसरी चौथी वेळ आहे.
संदीपची पण तिसरी चौथी.
तुला इथं सगळ्यात मोठा पॉईंट.
बीचवर चाललोय, तुम्हाला बघाय भेटेल एक फुटबॉल. बऱ्यापैकी टी शर्ट सगळे I love Goa. एकदा कंपनी असते, मित्रमंडळी असतात. थांब थांब थांब.
सकाळी आम्हाला नाश्ता करायचा होता, आम्हाला पाण्याचा जार किती भेटला? 120 रुपयाला जार भेटलाय. आणि इथं बिअरची बाटली केवढ्याला आहे? 70 रुपयाला बाटली बिअरची.
म्हणजे तुम्ही बघा इतका फरक आहे. फक्त इथून ज्याला जजमेंट येईल ना की वाईन्स ड्रिंक्स काय असेल त्या रिलेटेड, गावाकडे एकदा गोव्याच्या बाउंड्रीच्या बाहेर जो काढीन तो समजा 6,000 रुपयाचा माल डायरेक्ट 30-25 हजार रुपयाला विकू शकतो 25-30 हजार रुपयाला ज्याला.
25-30 हजार आरामशीर काढू. पण तसं काय होऊ शकतच नाही, कारण सगळे सिक्युरिटी फुल जाम आहे.
जाम सिक्युरिटी पकडली जाते ड्रिंक.
आमच्या गाडीत रात्री दिसता गॅस टाकली होती, गॅस टाकली तरी आमचं फाईन टाकली.
हा, गॅस टाकीमुळे फाईन बसलाय आम्हाला थोडासा, 500 रुपये फाईन.
फुटबॉल कुठे घ्यायचा?
हा, भेटेल ना, बीचवर भेटेल ना.
फुटबॉल. बीचवर नाही भेटणार.
भेटेल.
नाही भेटणार.
हो का, वाईनचं दुकान दाखवतो. हे बघा, इथे किराणा दुकानं कमी येतं आणि वाईनचे दुकान जास्त येतं. हे सगळे वाईनचे दुकान आहेत. हे टॅटू, हे असे भरपूर लोक येत आहेत.
कुठे बॉल?
वेगवेगळे ड्रेसेस सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे तिथं. हे पुढून बघ माणसं आलेले आहेत. आम्ही बीचवरती एकदम पॉईंटला पोहोचलोय.
इथं आम्हाला बॉल घ्यायचा आहे हा खेळायला पाण्यामध्ये. भैया, कितना?
300 रुपये म्हणतोय. नाही, लय महाग सांगतो.
घे ना. नाही नाही, घेते. 300च होता मागच्या वेळेस बी, इथेच घेतला होता.
बार का नाही बार
हा म्हणा, माग माग नाही वाटत.
तो छोटा.
नाही नाही, इथं छोटा नाही, छोटा नाही कोठे, छोटा नाही.
अय भैया, कमी करो, अंदर चलते, आ जाओ.
गी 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 गी, यार घे ना, घे ना.
300 म्हणतो, माघारी माघारी चल.
सॉरी.
थोडा महाराष्ट्राचा गर्वपणा बी नको होय पैसा.
हा, ॲटिट्यूड म्हण.
ॲटिट्यूड हा झोके का नाही साला.
समुद्राच्या ठिकाणी आलेलो आहे.
आमचं बैभान गडी झाले त्याला बैभान.
काही बेभान. कलिंगुटला आम्ही पुन्हा 2 वर्षांनी आलेलो आहे. या अगोदर आलो होतो, यांच्यासोबतच होतो आम्ही. बोलेरो स्कॉर्पिओ दोन गाड्या आणल्या होत्या. आणि ॲक्च्युली आम्ही जवळजवळ दिवसभर आमचा प्लॅन आहे की पाण्यात थांबायचा. मोबाईल मी ठेवून देणार एकदा. आत्ता एकदा दोन चार फोटो सेशन केल्यानंतर थोडंसं पाण्यात भिजण्याचा चान्सेस आहे. कॅरी बॅग मिळते, पण त्यातून शुअर नाही वाटत कधी कधी.
डबल पिशवी लावली.
असे नजारे आहेत तिथं सगळे.
आम्ही आता सध्या कलिंगूट बीच वर आहे, कलिंगूट.
तुम्हाला पोस्टर लागलेलं असेल. ते पलीकडल्या बाजूला बाउंड्रीत नाव दिसेल तुम्हाला, दाखवतो मी. I love Goa हे.
रात्रीचं मस्त वाटतं.
ती आमची मंडळी सगळी ह्या व्हाईट शर्टवरती आहे, ती पुढे चाललेली. लाटा भरपूर आहेत. लाटांमुळेच ॲक्च्युली इथं येण्याचं कारण आहे. समुद्र फ्रेश आहे. ती मंडळी सगळी फोटोसाठी उभा राहिलेली. अरे चला, फोटो काढतो तुमचे एक एक. गर्दीत आलेलो आहे, पाण्यात जायचंय आता.